फडणवीसांची रावडी स्टाईल, देवाभाऊ जो बोलता है वो करता है, जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है. त्यांनी पुन्हा एकदा मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातील कार्यक्रमात बोलताना सत्ता बदलाचा दाखला दिला आणि यापूर्वी त्यांनी काही मुलाखतीत मी दोन पक्ष फोडून पुन्हा आलो असंही म्हटलं होतं. त्यानंतर आज पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आमदार समाधान आवताडे यांनी मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि यावेळी देवेंद्र फडणवीसांनी अभिनेता अक्षय कुमारच्या चित्रपटातील डायलॉग व्यासपीठावरून म्हटलं आणि त्यावेळी उपस्थितांनी टाळ्या आणि शिट्ट्या वाजवत दाद दिली. देवाभाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है, असा स्टाईल डायलॉग देवेंद्र फडणवीसांनी म्हटला आणि त्यांच्या या डायलॉगचा व्हिडिओ सोशल मीडियातून समोर आलेला आहे. या मतदारसंघातील पोटनिवडणुकांच्या प्रचारावेळी मी मंगळवेढा पंढरपूरला आलो होतो. त्यावेळी मी सांगितलं होतं, तुम्ही मला एक आमदार द्या, एकशे सहा आमदार होऊ द्या, मी सरकारचा करेक्ट कार्यक्रम करतो. तुम्ही समाधान आवताडेंना आमदार केलं, मी सरकार आणलं असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी राज्यातील सत्तांतराचा दाखला दिला. तसेच मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत आपलं सरकार आलं असंही ते म्हणाले. त्यावेळी अक्षय कुमारच्या रावडी राठोड चित्रपटातील डायलॉग त्यांनी बोलून दाखवला. देवाभाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है असं फडणवीसांनी म्हणा म्हणताच कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून दाद दिली. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर तुम्हाला दुष्काळी चोवीस गावांसाठी पाणी दिलं. सातारा जिल्ह्यातील दुष्काळ संपवून दाखवला. सांगोला उपसा सिंचन योजनेतून सांगोल्याच्या पन्नास हजार हेक्टर जमिनीला लाभ झालाय. आता मंगळवेढा येथील सतरा हजार हेक्टर जमिनीचा फायदा होत आहे. अनेक जण मला विचारतात, तुम्ही पाणी कुठून आणलं? जिद्द असेल तर पाण्याचा थेंब थेंब वाचवून पाणी उपलब्ध केलं असंही फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
आपल्याला लक्षात असेल, समाधान दादांच्या प्रचाराकरता मी आलो होतो आणि त्यावेळी सांगितलं होतं, मला एकशे सहावा आमदार द्या, सरकारचा करेक्ट कार्यक्रम करतो. केला ना? तुम्ही मला आमदार दिला आणि मी सरकारचा करेक्ट कार्यक्रम करून आपलं सरकार, महायुतीचं सरकार शिंदे साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आणलं. मी तुम्हाला दुसरा शब्द दिला होता, समाधान दादांना निवडून द्या. तुम्हाला आश्वासनं अनेक मिळाले असतील, पण मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या अंतर्गत चोवीस गावांना पाणी आणून दाखवीन हे आश्वासन तुम्हाला दिलं होतं.
एक लक्षात ठेवा, देवाभाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है. त्यामुळे तुम्ही एक मत जे या ठिकाणी दिलं, समाधानला मत दिलं, समाधानने तुमचं समाधान करून दाखवलं आणि आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय.
Bureau report, S B N Marathi.